ऐन सणासुदीत महागाईचा तडका. कोथिंबिरीच्या एका जुडीला 200 रुपयांचा भाव तर मेथीला 110 रुपयांचा दर. लवकरच घराघरात बाप्पाचं आगमन होणार आहे. सगळीकडे बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे. बाप्पा घरी आल्यावर काय करावं आणि काय नाही असं होतं. बाप्पाच्या आदरातिथ्यासाठी घरात चमचमीत पदार्थांची रेलचेल असते, पण यंदा बाप्पाच्या आदरातिथ्यात काहीतरी कमी राहतंय की काय अशी चिंता सर्वसामान्यांना भासत असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचं कारण ठरते वाढती महागाई. यंदा सर्वच पदार्थांच्या किमतीत कमालीची वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. भाज्यांचे दर तर गगनाला भिडले आहेत. तब्बल 10 ते 20% भाज्यांचे दर वाढल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच सध्या कोथिंबीर आणि मेथीच्या जुडी तर विक्रमी दरात विकली जात असल्याचं पाहायला मिळतंय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजार केंद्रामध्ये रविवारी 1 सप्टेंबर 2024ला कोथिंबीरीच्या एका जुडीला तब्बल 200 रुपये एवढा उच्चांकी दर मिळाल्याचं पाहायला मिळालं, तर मेथीच्या भाजीला 110 रुपये प्रति जुडी असा दर मिळाला. कोथिंबीरीला 20,000 रुपये शेकडा तर मेथीचा दर 10,000 रुपये शेकडा भाव मिळाला. आत्तापर्यंतच्या नारायणगाव उपबाजार केंद्राच्या इतिहासातील 20,000 रुपये प्रति शेकडा हा उच्चांकी दर कोथिंबीरीला मिळाला आहे.
कोथिंबीरी 20 रुपयापासून तर 200 रुपये जोडीपर्यंत. नाशिक आपल्याला 200, 1 किलोचा 2 किलोचा बंडल नाशिक 150 ते 200 रुपयाला बंडल भेटेल. त्याच्यानंतर जी कर्नाटकवरून कोथिंबीर येते छोटी गड्डी, ती 50 रुपये 60 रुपये बंडल भेटेल. आणि जी पावसाने खराब झालेली आहे ती 20 रुपये 30 रुपये भेटेल खराब झालेली.
सध्या एवढं कोथिंबीरचे दर वाढण्याचं कारण काय?
वारं वाढण्याचं कारण निसर्ग आहे. पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळं, सगळे टोटल पाऊस झाल्यामुळं आणि भरपूर प्रमाणात पाऊस झाला, पावसामुळे सगळं पिकं नष्ट झाली, कोथिंबीर नष्ट झाली. कोथिंबीर जेवढा जास्त पाऊस होणार तेवढं कोथिंबीर नष्ट होणार.
नारायणगावच्या कोथिंबीरचा सध्याचा रेट?
नारायणगावचा कोथिंबीरचा रेट 70 ते 80 पासून 200 रुपये जोडीपर्यंत झाला एक जोडी.
एकूण हे भाव आता परत कमी व्हायला किती वेळ लागेल किंवा काय?
हे कमी व्हायला अजून बाजार कमी होणार नाही, कारण की आता परत 4 दिवसात पाऊस सांगितलेला आहे. 2 तारखेपासून 6 दिवस 6 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे परत, आणि त्याची सुरुवात झालेली आहे आजपासून. आज लातूरला पाऊस आहे, रात्री कर्नाटकमध्ये पाऊस झालाय, नारायणगावला आता सुरुवात झालेली आहे.
आपल्याकडे कुठून कुठून माल येतो यार?
नारायणगाववरून माल येतो, नाशिकवरून माल येतो, कर्नाटकमधून माल येतो, बँगलोरवरून माल येतो.
आवक कशी आहे सध्याची?
आवक सध्या फार कमी आहे, फार कमी आवक.
आणि व्यापाऱ्यांची म्हणजे माल शेतकरी आहेत किंवा माल हे आहेत खरेदीदार, त्यांची मागणी कशी आहे?
सगळ्यांची मागणी भरपूर आहे, कारण की खाणारे घेतायत, 100 रुपये जोडीने खाणारे घेतायत. सगळ्यांची मागणी बरोबर आहे आणि सगळ्यांची मागणी चांगली आहे. म्हणजे कोणी असं बोलत नाही एवढी महाग आहे म्हणून घ्यायची नाही. खाणारे घेतात, 100 रुपयाने घेतात, 150 रुपयाने घेतात, 200 रुपयाने घेतात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.